मित्रांनो, काका स्पर्श, टाइमपास टू, मुन्नाभाई एम बी बी एस अशा सुपरहिट सिनेमांतून अभिनयाचा ठसा उमटून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे priya bapat. Priya ही टी व्ही इंडस्ट्रीत ती तिच्या अभिनय व कॉमेडी टायमिंगसाठी ओळखली जाते. आता सिटी ऑफ ड्रीम तिची ही वेबसिरीज चांगलीच गाजली. या सिरीजमधील तिचे बोल्ड सीन पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या. मात्र तिच्या वडिलांनी या बोल्ड सीनवर काय म्हटलंय, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रियाने नुकतेच सिटी ऑफ ड्रीम या वेबसिरीजमध्ये काम केले आहे. या सिरीजमधील काही बोल्ड सीन सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. मात्र आता प्रियाने याबद्दल मनमोकळेपणाने भाष्य केले. या बोल्ड सीनबद्दल आपले आईबाबांना काय वाटतं याबद्दल भाष्य केले आहे. ती म्हणाली की सिटी ऑफ ड्रीमचा पहिला सीझन आल्यानंतर ही क्लिप व्हायरल झाली होती आणि मला माहीतच नव्हतं की असं काही झालं आहे, कारण मी एपिसोड खूप उशिरा बघितले. आम्ही प्रमोशन करत होतो, त्यामुळं एपिसोड आल्यावर सगळे लगेच बघितले नाही. तर मला कोणाकडून ही क्लिप आली आणि मी पहिला फोन बाबांना केला. पुढे ती म्हणाली की मी बाबांना सांगितलं की मी असे काही सीन केले आहेत, तुमच्यापर्यंत कुठून क्लिप पोहोचली तर तुम्हाला बाहेरून कळायला नको म्हणून मी आधीच सांगतो. माझ्या वडिलांनी आणि आईने एका शब्दात एका वाक्यात मला सांगितलं. ते म्हणाले, हे तुझ्या कामाचा भाग आहे, तू हे काम म्हणून केलंस म्हणून ते स्वीकारलं, आम्हाला त्यात काहीच गैर वाटत नाही, तू विसरून जा आणि दुर्लक्ष कर, असं म्हणत त्यांनी प्रियाला सपोर्ट केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला priya bapat आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.